नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात होणाऱ्या वनडे आणि T20 मालिकेचे वेळापत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, टीम इंडियाचे जास्तीत जास्त खेळाडू सध्या IPL खेळण्यामध्ये व्यस्त आहेत. IPL 2025 स्पर्धेची सुरुवात 22 मार्चपासून झाली आहे. अंतिम सामना 25 मे रोजी खेळला जाणार आहे. भारतीय संघ यावेळी ऑक्टोबरमध्ये ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर जाणार आहे. या मालिकेत 3 वनडे आणि 5 T20 सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. तर सामने कधी आणि कुठल्या मैदानावर खेळवले जाणार, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मीडिया रिपोर्टनुसार भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात वनडे मालिकेतील पहिला सामना ऑक्टोबर 19 रोजी पेर्थ येथे होईल. दुसरा वनडे सामना ऑक्टोबर 23 रोजी एडलेडमध्ये, तर मालिकेतील तिसरा आणि शेवटचा एकदिवसीय सामना ऑक्टोबर 25 रोजी सिडनीच्या मैदानावर खेळला जाईल. त्यानंतर पहिला T20 Canberra येथे 29 ऑक्टोबरला, दुसरा T20 Melbourne येथे 31 ऑक्टोबरला, यानंतर तिसरा T20 होबार्टच्या मैदानावर 2 नोव्हेंबरला, चौथा T20 gold coast येथे 6 नोव्हेंबरला, तर पाचवा आणि शेवटचा T20 सामना ब्रिस्बेनमधील मैदानावर 8 नोव्हेंबरला खेळवला जाणार आहे. तर असा असणार टीम इंडियाचा कांगारू विरुद्धचा दौरा. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.